सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या परिपत्रकाची वंचित बहुजन आघाडीने केली होळी. पालकमंत्री संजय शिरसाट यांना जिल्ह्यातील गायरान जमिनीवर शेती करून उपजीविका भागविणारे व घरे करून राहणाऱ्या गरीब भूमिहीन कुटुंबाचे अतिक्रमणे हटवून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत जिल्ह्यातील गायरान जमिनी लाटायच्या आहे, असाच आमचा आरोप आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विभागीय आयुक्त यांची भेट घेऊन छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांनी सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमण सरसकट काढून टाकण्याचे आदेश काढले होते. या आदेशामुळे जिल्ह्यातील गायरान अतिक्रमणधारक नागरिक बेचैन झाले होते. जिल्ह्यातील गायरान जमिनीवर प्रशासनानेच विविध घरकुल जसे पंतप्रधान, शबरी, रमाई अशा घरकुल योजनेचा लाभ गायरान जमिनीवर देण्यात आला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष योगेश बन, युवा जिल्हाध्यक्ष सतीश गायकवाड, शहराध्यक्ष मध्य संदीप जाधव, जिल्हा उपाध्यक्ष रूपचंद गाडेकर आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.